नमस्कार, अ, मी कविता भोंडवे. मी ओळख आयुर्वेदाची या मिशनमध्ये काम करते. अ, आत्ता आपण पिंपरखेड या गावी आहोत आलो आहोत आणि पिंपरखेडमध्ये ह्या जयश्रीताई आहेत. अ, त्यांना अ, दोन महिन्या दीड महिन्यापूर्वी अ, अमृत ज्यूस दिले होते. तर त्या सांगतील अमृत ज्यूस घ्यायच्या आधी त्यांची परिस्थिती काय होती आणि आता काय.
म्हणजे नमस्कार, माझं नाव जयश्री अशोक जाधव, अं, पिंपरखेड या गावात मी रहिवासी आहे. आणि अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर मला खूप थकवा यायचा आणि हे हाताचे म्हणजे सांधे पण माझे भरपूर दुख दुखायचे आणि रात्रीच्या हाताला मुंग्या वगैरे येत होत्या, ते पण दूर झाले आणि थकवा पण दूर झालाय माझा आणि वजन पण कमी झालं. असं शरीर माझं हलकं हलकंसं वाटतं. आणि त्यानंतर म्हणजे अजिबात असं डोके म्हणजे पित्ताचा हा त्रास होता तो पण दूर झालाय. डोकं दुखत नाही, काहीच नाही, हातपाय वगैरे काही दुखत नाही.
तुम्ही लोकांना काय सांगू शकता? लोकांना तुम्ही काय संदेश देणार?
हां, अ, ह्या तुमच्या अनुभवावरून अमृत ज्यूसविषयी किंवा अ, तुमचा अनुभव आणि अमृत ज्यूस याविषयी तुम्ही लोकांना काय सांगाल?
अमृत ज्यूस हे प्रॉडक्ट सगळ्यांनी घेतलं पाहिजे. त्याच्यापासून खूप काही शरीराला फायदे आहेत. म्हणजे जसं काही ॲसिडिटी वगैरे झाली तरी माणूस एकदम क्लिअर होऊ शकतं. थकवा येणे हे पण दूर होतं असं लोकांना आम्ही सांगू शकतो.